आलेले आहेत भंतेजी, तर आता मी भंतेजीचं प्रवचन उभे करणार आहे. बुद्धं नमामि धम्मं. लॉर्ड. विजय असो, विजय असो, विजय असो. तिकडं माग आली का? जा आणि तिथं.
करांचा तथागत भगवान बुद्धाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूज्य भदंत अंगुलिमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
वर्षावासाचा उपासक उपासिका संघाचा
विजय असो. विजय असो.
करून आपण पुढील विधिवत वंदनाला या ठिकाणी सुरुवात करूया.
चल, उपवास धर, धर, चल ना.
कोणाला असं वाटतं की तीन एक्स्ट्रा कशाला, बस झालं, एकच पौर्णिमाच करू, ते पौर्णिमाच करतात. शुभ्र वस्त्रामध्ये अष्टशीलाचं पालन करतात, ते करा. किंवा ज्यांना बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्हाला 3 महिने वर्षावास करायचा. माझ्यासारखं म्हणायचं हो. म्हणा, साधू.
साधू. बाजूला.
ओकास.
ओकास.
आता अष्टशील घेऊ लागल्या ना त्या, त्यांना ओकास अहं भन्ते तिसरणेन.
बुद्धं विज्जाचरणसम्पन्नो
आणि हा ग्रंथ खऱ्या अर्थाने आमच्या अष्टशील महिला मंडळाला सप्रेम भेट.
वा, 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 रे वहिनी.
ज्यांनी ज्यांनी अष्टशील घेतलं विहाराच्या माध्यमातून, त्यांना नालंदा बुद्धविहार खूप सवलत देतात.
हा.
काय भेटलं ते तू बघते त्यांना.
बरोबर आहे की नाही?
अष्टशीलचं आपला ग्रंथ आजपासून वाचायचा.
1000 प्रती काढल्या होत्या. त्यापैकी आता मला वाटतं फक्त 2-4 गठ्ठे राहिले. 25चा गठ्ठा असेल इकडं वाढदिवस त्यांना लग्नाला बऱ्याच जणांना जे मेन मेन असे हे असतात धम्मपरिषद असेल बऱ्याच जणांना गिफ्ट केला, परंतु त्याची किंमत आहे 200 रुपये. उपासिकांना अष्टशील त्यांना सूट, फक्त ज्यांना घ्यायची इच्छा आहे त्यांना 150 रुपये सप्रेम
हा, तेच बोलायला लागलो ना, त्याचा प्राइस काय?
सूट. म्हणजे किती? 50 सूट. हा, तर असो ज्यांना आवश्यकता इच्छा वाचनाची असेल तर त्यांनी अवश्य तो या वर्षावास काळामध्ये अवश्य तो ग्रंथ वाचा. वाचाल तर, नाही तर तुम्ही, मी असं लहानपणी ऐकायचो, वाचाल तर वाचाल नाही तर कांदे बटाटे विका, तसं व्हायला नाही पाहिजे. म्हणून एक पूर्व सूचना देणं आवश्यक होतं. आपण आता सगळ्यांनी अष्टशील प्रथमतः यांना देऊ. म्हणा ओकास अहं भन्ते तिसरणेन.
भंतेजीने इतकं छान प्रवचन दिलं ना, तर खरंच खूप छान वाटत होतं ऐकायलाही, इतकं छान प्रवचन होतं. आणि त्या वर्षवासचं पण वर्षवास चालू झालेला आहे, इतकं छान वाटलं ना. आणि ज्या उपासिकांना अष्टशिलाचं पालन करेल त्या महिलांसाठी भंतेजीनं गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हालाही समजेल. आणि खरंच खूप छान शिवली भंतेजीनं ना मस्त असं प्रवचन दिलेलं आहे. तर शिवली भंतेजी नाव आहे त्या भंतेजीचं. तर खरंच खूप छान वाटलं. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करत राहा, तुम्हाला समजेनच काय गिफ्ट दिले भंतेजीनं. तर चला मग बघत राहा.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तिसरणगमनं सम्पुन्नं.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. प्रकाशित विमोचन आणि आजच्या या गुरुपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा, वर्षवास अधिष्ठान प्रारंभाच्या पौर्णिमेनिमित्त करत आहोत. आपण सर्वांनी म्हणा, साधू, साधू, साधू.
साधू.
ठीक आहे. बुद्धाचा
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा वर्षावासाचा बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथाचा साधू,
विजय असो. विजय असो. साधू, साधू.
महिला मंडळाचे कधी उपकार फेडता फिटत नाही. म्हणून तर असो, नेहमी तुमची मदत असते विहाराला कोणत्याही
मी चाललो आहे घरी.
असं म्हणलं खूप आहे ना, दुसरं म्हणलं होतं.
गाडी निघली पुढे, गाडी निघली पुढे.
तसं नव्हतं म्हणला.
हे बघा, असं कोंडा कोंडीत बसले आम्ही. एवढी गर्दी आहे ना.